पुढची एक मोठी बातमी आपल्याला बघायची आहे. बातमी आहे अर्थातच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीच्या संदर्भातली, कारण गेल्या 20 वर्षात राज ठाकरेंच्या घराची पायरी न चढणारे उद्धव ठाकरे हे गणेशोत्सवाच्या नंतर दुसऱ्यांदा राज ठाकरे यांच्या घरी गेलेत. पालिका निवडणुकांसाठी रणनीती ठरवण्यासाठी ही भेट होत असल्याची माहिती समोर येते आहे. या सरप्राईज भेटीविषयी अत्यंत कमालीची गुप्तता पाळली गेली होती. matoshree वरून निघालेल्या उद्धव ठाकरेंनी थेट shivtirth गाठलं. दुपारी 12 वाजता शिवतीर्थावरती उद्धव ठाकरे पोहोचले होते. ते 2:30 वाजेपर्यंत तिथेच होते. शिवतीर्थावरती दोन्ही बंधूंमध्ये तब्बल 2.5 तास चर्चा झाली आहे. या भेटीच्या दरम्यान sanjay raut हे शिवतीर्थावरच्या गॅलरीमध्ये सुद्धा दिसले. या निमित्तानं ठाकरे बंधूंची संभाव्य युती, ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला raj thackeray हजर राहतील का या संदर्भातही चर्चा झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे गेल्या काही महिन्यातील ठाकरे बंधूंची ही चौथी भेट असल्यामुळे दोन्ही कुटुंबांमधली कटुता संपून बंधूंच्या युतीचा नवा अध्याय सुरू होणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
उद्धवजींच्या मावशी, काकी यांनी निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही उद्धव, तेव्हा तू परत ये मला भेटायला. आणि त्यानुसार मावशींना भेटायला, कुंदा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धवजी राजसाहेबांच्या घरी गेले.
मी बोललो त्यात ती थोडी सुतवास तरी झाली, म्हणजे मला गणपती एबीपीचा पावला असं म्हणायला हरकत नाही.
दसऱ्याला येणार दोघं एकत्र?
नाही, आता असं आहे बघा, दोघांचा व्यासपीठ हा वेगळा आहे. एक दोन्ही राजकीय पक्ष विचार आहे. मी ज्यावेळी सांगण्याचा हेतू माझा एवढा होता की त्या व्यासपीठावरती आम्हा तमाम शिवसैनिकांना एक मार्गदर्शन दिशा दाखवली जाईल, तर नेमकं कुठच्या दिशेने जायचं आहे त्याचा सुतोवाच मी करण्याचं काम केलं होतं. ते काय कुणी एका व्यासपीठावरतील अशी परिस्थिती नाही. एक नक्कीच आहे की या पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या व्यासपीठावरती मात्र ही दोन्ही मंडळी आपल्याला राज्याचं नेतृत्व करत असताना पाहायला मिळेल.
तर ठाकरे बंधूंची ही तब्बल 2.5 तास भेट झाली. या भेटीवरती भाजपमधून नेमक्या काय प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत बघूयात.
आमच्या सर्वांकडून त्यांना शुभेच्छा आहे. त्यांनी एकत्र यावं, एकत्र लढावं, पारिवारिकही एकत्र यावं, घरगुती एकत्र यावं, कौटुंबिकही एकत्र यावं आणि राजकारणातही एकत्र यावं. आमच्या काही त्याबद्दल ना आमचा त्यांचा त्यांनी निर्णय घ्यायचा राजकीय.
आता ते काय भेटतात ते त्यांना विचारलं पाहिजे ना.
त्याचा परिणाम होतोय तुमच्यावरती, महायुतीवरती परिणाम होतोय?
महायुतीवर कुठलाच परिणाम नाही. महायुतीवर परिणाम हे विधानसभेने दाखवून दिलेला आहे.
आता अशी जी हवा पसरवण्यात येते की दोघे भाऊ एकत्र आले तो कुछ तो भी होने वाला है आणि नंतर लक्षात आलं कुछ भी नहीं होता है. मला वाटतं की एकत्र यावं म्हणजे हा विषय पूर्णपणे समाप्त होईल.